प्रभाती चारियासी जाय पक्षी, प्रभाती चारियासी जाय. पिलू वाट पाहे, पिलू वाट पाहे उपवासी पक्षी, प्रभाती चारियासी जाय पक्षी, प्रभाती चारियासी जाय.
नमस्कार, जय हरी. KALAAVAIBHAV YouTube चॅनलच्या वारी अभंगाची मध्ये मी अरविंद कुलकर्णी आणि आमच्या KALAAVAIBHAVच्या संपूर्ण टीमकडून आपले सहर्ष स्वागत. शनिवारी दिनांक 29 जून 2024 रोजी संत ज्ञानेश्वर माऊलीच्या दिंडीचे श्री क्षेत्र आळंदीहून प्रस्थान झाले. काल दिनांक 30 जून रोजी माऊलीची दिंडी पुणे मुक्कामी आहे. तसेच आज दिनांक 1 जुलै रोजी माऊलीच्या दिंडीचा मुक्काम पुण्यातच आहे. उद्या दिनांक 2 जुलै रोजी दिंडी सासवड मुक्कामी असेल. आजच्या अभंगवारीमध्ये श्री संत नामदेव महाराजांचा सुंदर अभंग मी चिंतनासाठी घेतलेला आहे. पक्षिणी प्रभाते चारी अशी जाये, पिलू वाट पाहे उपवासी. तैसे माझे मन धरीव तुझी आस, चरण रात्रंदिवस चिंतितसे. ताने वत्स घरी बांधिलेस देवा, तया हृदयी ठावा माऊलीचा. नामा म्हणे देवा तू माझा सोयरा, जनी मजन अवेरा अनाथ नाथा. संत नामदेवांना विठ्ठल दर्शनाची किती ओढ लागून राहिलेली आहे याचे दर्शन त्यांच्या या अभंगातून आपल्याला होते. पक्षिणी आपल्या पिलांना भरविण्यासाठी चारा आणायला गेलेली आहे. तिचे पिल्लू उपवाशी आहे. आपल्या आईच्या वाटेकडे डोळे लावून बसलेले आहे. कधी माझी आई येईल आणि मला मायेने चारा भरवील असे त्या पिलाला झाले आहे. मलाही तसेच झालेले आहे. माझी विठाई माऊली मला कधी भेटेल, कधी मला प्रेमपाना पाजेल असे झाले आहे. विठाई माऊलीच्या भेटीसाठी मन अधीर झाले आहे. त्या पक्षिणीच्या पिलाप्रमाणे विठाई माऊलीच्या भेटीची आस मला लागली आहे. कधी एकदा विठ्ठलाच्या चरणावर माथा टेकवीन असे मला झाले आहे, असे संत नामदेव आपल्या अभंगातून सांगतात. नुकत्याच जन्मलेल्या गायीचे वासरू रानात चरायला गेलेल्या आपल्या आईची किती आतुरतेने वाट पाहते.
तिला पाहताच जसे आर्त आंबरडा पडून ते गायीकडे धावत जाऊन तिला बिलगते, तशी मनाची माझ्या अवस्था झालेली आहे. देवा, आईच्या भेटीसाठी व्याकुळ झालेल्या त्या वासराच्या डोळ्यातील कारुण्य भाव मी स्वतः पाहिलेला आहे. ते वासरू जसे आपल्या माऊलीचा ध्यास घेते तसा ध्यास हे विठू माऊली माझ्या मनाने तुझा घेतलेला आहे. नामदेव महाराज म्हणतात, देवा तुम्ही अनाथांचे नाथ आहात, माझा अव्हेर करू नका, मला नाकारू नका, माझा स्वीकार करा, मला पदरात घ्या. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.